नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत आहेत, त्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे या ठिकाणी असणारे जिजामाता चौक या ठिकाणी आपण एका शाळेच्या रॅलीमध्ये आहोत. अ, कोणती शाळा आहे आणि काय नक्की त्यांचा उद्देश आहे हे आपण जे शिक्षक आहे किंवा मुख्याध्यापक आहे त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार,
अ, आज या ठिकाणी काही विद्यार्थिनी आहेत, काही शिक्षक आहेत, आपण स्वतः मुख्याध्यापक आहात, तर काय सांगाल आपण कोणती रॅली आहे आणि काय माहिती द्याल? आपली ओळख सांगावी.
मी सौ अनिता गोरक्ष तिकोने, सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक चार या शाळेची मी मुख्याध्यापिका आहे. दोन डिसेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं यासाठी मी शाळेतून मुलांच्या माध्यमातून प्रभा फेरी रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त लोकांनी मतदानासाठी बाहेर पडावं यासाठी आमचा हा प्रयत्न आहे.
Okay madam. Sir नमस्कार.
नमस्कार,
अ, काय ओळख सांगाल आपली?
मी श्री गणेश फकीरा ठाकरे, सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक चारचा उपशिक्षक.
बर. बर, आता काय नक्की आयोजन आहे या ठिकाणी?
आगामी होणाऱ्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमच्या शाळेतर्फे आम्ही मतदान जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामार्फत आम्ही मुलींची प्रभात फेरी काढलेली आहे आणि सर्व लोकांपर्यंत हा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत की सर्वांनी मतदानासाठी घराच्या बाहेर पडा आणि आपला मतदान नोंदवा.
मला नाव सांग तुझं.
माझे नाव तेजस्विनी मधुकर भालेराव.
बरं, आणि शाळा कोणती आहे?
सरसेनापती उमाबाई दाभाडे प्राथमिक कन्या शाळा क्रमांक चार.
बरं, आणि कितवीला आहेस तू?
मी आहे चौथीला.
बरं, आज तू आणि तुझ्या काही मैत्रिणी आणि शिक्षक या ठिकाणी एक रॅली काढलेली आहे, नक्की कोणती रॅली आहे, काय सांगशील बरं?
ही र ही रॅली आम्ही ज मतदान जनजागृतीसाठी काढली आहे. सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे.
ओके, ठीक. हा, तुझं नाव सांग.
दुर्वा संतोष भेगडे.
बरं, आणि कितवीला आहेस तू?
इयत्ता सहावी.
बरं, या ठिकाणी तुम्ही आता मतदानासाठी एक रॅली काढलेली आहे, ठीक आहे. अ, अनेक तुझ्या मैत्रिणी आहेत, शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, आणखी कोणकोणते तुमच्या शाळेमध्ये उपक्रम झाले होते की ज्याच्यामुळं मतदानाचा टक्का वाढणार आहे?
आमच्या शाळेत चित्रकला स्पर्धा झाली होती, अजून निबंध स्पर्धा झाली होती आणि वक्तृत्व स्पर्धा झाली होती.
बरं. बरं, तू सहभाग घेतला होता त्याच्यामध्ये?
हो.
ओके, धन्यवाद.